नमस्कार मंडळी, एकाच मालिकेत एकत्र काम केलेली जोडी सध्या एकमेकांच्या प्रेमात आहे का, असा प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित केला जातोय. कारण तुझ्या फिरतीचा वनवा उरी पेटला, अशोक मामा अशा लोकप्रिय मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी अभिनेत्री रसिका वाखरकर हिने तिच्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. रसिकाने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. एवढेच नव्हे तर होणाऱ्या नवऱ्याचा फोटो देखील तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. आयुष्याचा नवा अध्याय हळुवारपणे उलगडणार असं म्हणत रसिकाने तिच्या बॉयफ्रेंडचा फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये मात्र तिच्या बॉयफ्रेंडचा अर्धा चेहरा दिसतोय. त्यामुळे रसिकाचा होणारा नवरा नक्की कोण आहे असा प्रश्न तिचे चाहते उपस्थित करतायत. रसिकाने पोस्ट शेअर केल्यानंतर बऱ्याचशा नेटकऱ्यांनी तिचं अभिनंदन आणि कौतुकही केलं आहे. यासोबत बऱ्याचशा नेटकऱ्यांनी रसिकाचा बॉयफ्रेंड हा प्रसिद्ध अभिनेता इंद्रनील कामत असल्याचं सांगितलं आहे. इंद्रनील आणि रसिकाने या अगोदर तुझ्या फिरतीचा वनवा उरी पेटला या मालिकेत एकत्र काम केलं होतं. त्यामुळे त्यांची ही जोडी प्रेक्षकांना खूपच आवडली होती. रिअल लाईफमध्ये सुद्धा ही जोडी आम्हाला गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड म्हणून पाहायला आवडेल असं बऱ्याचशा नेटकऱ्यांनी सांगितलं आहे. आता रसिकाचा हा होणारा नवरा नक्की कोण आहे हे येत्या दिवसातच आपल्याला कळेल. तत्पूर्वी रसिका आणि इंद्रनील कामत ही रिअल लाईफ जोडी तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.